कडक ना शिवडा भेटलाय बघा.
इकडं शिवडा पाव किलोचा असला तरी वलगणीचा आहे तो.
पिंडाळे आहे रे.
आणि
शिकार मोडलेला आहे.
तिकडं
आणि इकडे पप्पा एक दानक्या शिवडा पकडलाय, दोन एक किलोचा आहे, मस्त बघा अंडी आहे.
पाण्याने जाम मोठा मोडला हा बघ. आया आया काम पच्चीस. आणि दुसरा एक शिवडा पप्पांना भेटलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आमच्या म्हैसाळने तुम्ही ज्या व्हिडिओची वाट पाहत होता तो क्षण आज आलेला आहे आणि भर रात्री बारा एक वाजता valgan चढलेली आहे. त्यामुळे आपल्याला हा पूर्ण व्लॉग नाईटचा असणार आहे, खूप मजा येणार आहे. मी जस्ट जाऊन आलतो ट्रायलसाठी. आपल्याला हे बघा दोन खवलीचे मासे भेटलेले आहेत. तर आपला पागेराला थोडा आटला दगडीत अडकून, त्यामुळे आपल्याला घरी यायला लागलं. चला आपण कॅमेरावर सेटअप घेतलेला आहे, आता जाऊया नदीवर. चला लाईट ना. तर मित्रांनो आता हे बघा नदीवर आलेलो आणि ऑलरेडी पागे आहेत बघा. आता बघा तिकडे आहेत. तर आता आपण पण सुरुवात करूया. चला जाऊया.
काढला शिवडा आणि हा वलगणीचा पहिला शिवडा. किती किलोचा आहे रे?
पाव किलो.
हा भावाची valgan झाली पाव किलो मध्ये. दाखव इकडं. शिवडा पाव किलोचा असला तरी वलगणीचा आहे तो.
किती बघरलीस? आणि हा बघा ह्या वर्षीचा पहिलाच मानकरी आपल्या व्हिडिओ मधला, आणि याने पहिला शिवडा पकडलेला आहे.
चौदा चार पण
काय भेटला?
शिवडा.
ए काय धरलास?
आणि हा पांड्या, पांड्याने काय झाला बघू द्या.
पांडाने पांडाने खवली धरल्या.
खौल पकडल्यात.
पांड्याने पांड्या खवली पकडल्यात.
शिवरा काय लाग नाही.
लागल लागल.
नाही परत मला भेटला की
आता ना
दोन भेटलं, वा झालं.
भावाला भेटले कौल.
काय सुटला
परत
तिकडे शिवडा गेला. काहीतरी आला आहे.
कौल आहे. अचानक भयानक कौल.
काय सुटलेला पण खौल आपल्याला भेटलेली आहे. आपल्याला पण पहिल्या शेवात काम. तिसरा
इकडं पण शिवडा आहे.
कुठं गरम नाही शिवडा
आणि हा वारंगी भाऊ वलगणीचा किंग. किंगने आत्ताच एक शिवडा मारलाय.
येतो.
एक गेला रे म्हटलं की आयला बागेत आलेला साला जरा बरं झालं.
दाखव इकडं, बघू दे.
हे बघ दोन आहेत, दोन
हा मागाशी मारलेला आणि हा आत्ता एक जस्ट नवला मारलेला आहे.
कौली कौली कर.
दाखव इकडं, वरती कर.
हा
हा बघ, मग तुला आता कसा वाटतं शिवडा मारल्यावर?
मस्तच वाटतंय, valgan भेटल्यासारखे वाटतंय.
हा जकास. हाच आमच्या गावातला एक नंबरचा किंग वलगणीचा.
<laughs>
कोणाला न जरी नाही भेटला तरी याला भेटणार.
ओके भावा, thank you, धन्यवाद.
दे मोटिवेशन. आणि अंडे अंडीने पकडले खौल.
हा काय
अंडे शिवडा भेटला काय? अजून नाही भेटला? भेटणार. घे घे घे.
आणि आपला गाठ मोडलेला आहे.
तिकडे तुझा येतं का तुझ्या पाटणा? भावाला भेटला शिवडा. घे मग तिकडे घे.
लांब आहे, मोठा आहे.
आणि ज्याची वाट बघत तो भेटला.
आणि आणि ज्याची वाट बघत होतो तो शिवडा आपल्या पागेरात आलेला आहे. या बघा, valgan valgan असली
डिस्प्ले बंद झाली,
कडक मध्ये काम. हा बघा, दिसते ना?
डिस्प्ले बंद झाली ते.
हा दिसते, चालतंय. आणि हा बघा, मस्तच पहिला शिवडा भेटलेला आहे.
मला कसा दिसतो?
चला जास्त दाखवत नाही, अशीच मजा आता मजाच येणार आहे.
अजून मारायचे आहेत.
अजून मारत आहे. आज दहा शिवड्यांचा टार्गेट, दहा दहा शिवड्यांचा टार्गेट. हा बघा, हा सध्याचा छोटा शिवडा आहे, पण आपल्याला पाच किलो शिवडा यावर्षी पकडायचाच आहे.
बास काम पच्चीस.
त्यात घेतच
ओके, कौल आहे कौल.
जाणवला ती वरती ती हल्ली हो. आहे फोटोग्राफर आहे काय?
आणि हे बघा आमचे पप्पा जुने पागे कसे पाग टाकतात आता बघता बघा. मासा येणार आणि त्याला ते पकडणार.
हो वरती ठेवलाय.
हे काहीतरी आलाय.
आला आला,
आले आहे का काय?
खोल आहे, खोल बारीक. मासे जेव्हा चढणीच्या वरती येतात तेव्हा इथून दिसतात. तेव्हा इथून मासे वरती आला का हे लगेच पाक टाकून त्यांना पकडणार. हे चालाक पागे आहेत सगळे. आणि हा आमचा देवेंद्र दादा इकडं आहे उभा, माशाची वाट बघतोय. हाय हाय हाय.
हा
आणि हा आमच्या पप्पांना भेटलेला शिवडा, दाखवा जरा. हा बघा,
होय होय होय
भेटलाय ना भावा
आणि इकडे कौळ आणले,
शिवडा बघा आतला मोठ्या पप्पांचा.
कडक काम. आणि इकडे पप्पा एक दानक्या शिवडा पकडलाय, दोन एक किलोचा आहे, मस्त बघा अंडी आहेत कडक मध्ये.
ओके.
हे काय खवली,
आणि या खवली, आणि ही एक पकडलेली आता खवल.
ही एक ही एक आलेली आहे कौल टाका त्यात
पिशवी पिशवी पिशवी
पिशवी.
ही बघ.
ती आहे.
हम्म काय टाकू?
ही पा गांजू फाटली
फाटली
असं वाटतंय मला.
एक पागे राहिली.
आणि हा तुम्हाला दिसतोय हा हा आमचा त्याच्या भाई, हा मुरलेला खिलाडी आहे पागामध्ये, कधी पण येतं एक चव टाकताना पक्का चिवडा घेऊन जातो. नमस्कार. नाही आता चालू आहे मी. हे बारीक किलो तो पकडत नाही, डायरेक्ट पाच किलोचा डायरेक्ट घरी रिटर्न तुम्हाला.
आणि हा आमचा पांड्या, पांड्याने जाम मोठा मोडला हा बघ. आया आया काम पच्चीस. आणि हा नेहमीच्या व्हिडिओ मधला माणूस देवेन तात्या.
ए बाय
देवेन तात्याला भेटले आमच्या खौल. दाखव दाखव इकडे दाखव अशी.
पिशवी आणते
हा हे बघा.
काका दुसरा
आणि हा आणि हा आमचा मयूर टाके, ज्याला कधी चिवडा भेटत नाही, पण यावर्षी यावर्षी किती किलोचा भेटलाय?
ए गेल्या वर्षी भेटला वा, मजबूत आहे.
हा मोजू शकत नाही एवढा मोठा भेटलाय.
मजबूत आहे.
पण भावाची खुशी बघा, खुशी. आणि दुसरा एक शिवडा पप्पांना भेटलेला आहे.
येतात.
आता बांधून ठेव.
जाम मोठा भेटला.
पाग आणि ही सोबतच तो ना असं व्हावतंय तिथं तिथं गावावर नवरत्न तिथं व्हावतंय. ही फक्त वारकत आहे, बाकी काय करू.
तर मित्रांनो, पाऊस थांबला अचानक, त्यामुळे सर्व मासे चढायचे झालेत बंद. एक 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 चढतंय. इथं काहीतरी आपल्याला आलाय. काय आलाय यार?
एवढा मोठा
एवढा मोठा असा बारीकसा खवला मासा आलेला आहे. तर काय भेटला काय कोणाला?
पप्पांना भेटला एक शिवडा परत. याला आता भेटला ना समोर शिवडा.
परत एक पप्पा काय आता शिवडा आला.
ते त्या पिशवीत टाक दुसरं. त्याच्या खाली येऊ.
ही बारीकशी खवळ.
एवढी मोठी काय दाखवतात लोक घाबरते
ए बघा, एक पाच किलोची खवल.
एवढी. ए तिथं नाही, इबे इबे एवढी मोठी एवढी मोठी खवल बघून लोक घाबरतील.
जाम झाले आपले मासे. तीन शिवडे भेटलेत. मासे दाखवलेस का सगळे?
नाही
गचके मासे भेटलेले आहेत आपल्याला आज पहिल्याच फटक्यात. काम पच्चीस वाला गेम आहे. आता जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत काय मासे भेटणार नाही. तरी पण आता टाइमपास करायचा थोडासा आणि नंतर हा बघा पाऊस चालू झालाय, त्यामुळे पुन्हा दुसरा दणका सुरुवात होईल. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ इथंच संपत आहे पहिल्या सेशनचा. दुसरा व्हिडिओ आपला नंतर येईल. आणि ह्या पहिल्या सेशनमध्ये आपल्याला किती मच्छी भेटले ते तुम्हाला दाखवतो. मस्तपैकी एक कचक्या शिवडा आहे इथं. हा बघा, मस्त साईजचा शिवडा, दानक्या शिवडा आहे, दानक्या. <laughs> कडक ना
कडक.
शिवडा भेटलाय बघा. हा एक आहे आणि इथं हा बघा, हा एक शिवडा आहे. एक, दोन आणि तीन, तीन शिवडे आणि हे खवले. आणि हे सगळे खवले मासे. आणि अशा तऱ्हेने आपला काम पच्चीस झालेला आहे पहिल्या सेशनचा. वरून घे, वरून वरून घे, वरून.
काम पच्चीस.
मोर त्याला, मोर त्याला पिशवी पण आणले तर काय.